राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्यासाठी सज्ज झाली आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवारांकडे गेलंय. आगामी निवडणुकीत आता शरद पवारांच्या गटाचं नवे नाव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल आणि अशातच निवडणूक आयोगानं आता ऐतिहासिक चिन्ह देखील पवार गटाला दिलंय. शरद पवार गटाला तुतारी हे नवीन चिन्ह बहाल करण्यात आलंय. खरं तर हे चिन्ह शरद पवार गटानं सुचवलंच नव्हतं, पण आता तुतारी आमच्यासाठी शुभ संकेत आहे असं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलंय. निवडणूक आयोगाकडे आम्ही ज्या तीन निशाणी सुचवलेल्या त्यातील चिन्ह न देता त्यांनी आम्हाला तुतारी हे चिन्ह दिलं. लढण्यासाठी शुभेच्छाच दिल्यात, हा आमच्यासाठी शुभ संकेत आहे. याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार, कारण त्यांनी सांकेतिक भाषेत तुम्ही युद्धाला उभे राहा आणि जिंका असाच संदेश शरद पवार नावाच्या योद्ध्याला आणि त्यांच्या सैनिकांना तुतारी हे चिन्ह देऊन दिलाय, असं ट्विट हे जितेंद्र आव्हाडांनी केलं. युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी असं म्हणत आव्हाडांनी महाराष्ट्र तयार असल्याचं म्हटलंय.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेशी चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिला आहे. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
खरं तर निवडणूक आयोगाकडे शरद पवार गटानं तीन पर्याय दिले होते. उगवता सूर्य, वडाचं झाड आणि चष्मा ही तीन चिन्ह सुचवण्यात आली, पण मिळालं चौथंच चिन्ह, तुतारी. केंद्रीय निवडणूक आयोगानं परिपत्रक काढून मॅन ब्लोविंग तुरा म्हणजेच तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह बहाल केलं. शरद पवार गटाकडून या निर्णयाचं देखील ट्विट करून स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्यानं ज्या तुतारीनं दिल्लीच्या तख्ताच्याही कांठळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यासाठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीनं दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्यासाठी सज्ज झाली आहे, असं ट्विट करण्यात आलं. दरम्यान तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा चोवीस फेब्रुवारीला रायगडावर भव्य लॉन्चिंग सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचं रणशिंग देखील फुंकलं जाईल. पण शरद पवारांच्या बाबतीत चिन्ह बदलणं हे पहिल्यांदाच घडलेलं नाही. आतापर्यंत पाच वेळा चिन्ह बदललंय आणि तुतारी आता सहावं चिन्ह आहे ज्याच्यावर पवारांचा पक्ष लढणार आहे. सुरुवातीला बैलजोडी, त्यानंतर गाय वासरू, मग चरखा, त्यानंतर काँग्रेसच्या हाताच्या पंजावर लढत आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर घड्याळ हाती बांधलं. आणि त्यामुळंच आगामी निवडणुकांमध्ये नव्या पक्षाला उभारी देण्यात तुतारी कितपत यशस्वी ठरते हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या चिन्हाबद्दल आणि नावाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.